आज सगळ्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत काय बातम्या आल्या आहेत जगामध्ये दोनशे तेवीस देश आहेत जगामध्ये दोनशे तेवीस देशांमध्ये हजारो शहर आहेत या हजारो शहरामध्ये पुणे शहराला पाचवा क्रमांक मिळाला कशामध्ये मिळाला आहे चांगल्यासाठी नाही मिळाला पुढचं ऐका जे पुण्याचे नवीन शिल्पकार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आपण पाहतो ना नवीन पुण्याचे नवीन शिल्पकार त्याचबरोबर या शहराचे भाग्यविधाते मान्य अजितदादा ह्या दोघांचे पुढे या शहरात जास्त लागतात आणि त्या शहराचा पाचवा क्रमांक हा जागतिक पातळी आलाय बरोबर सात मे ला आपल्या आशीर्वादाने सात मे दोन हजार एकवीस ला मला या शहराच्या अध्यक्षपदाची संधी आपल्यामुळे मिळाली ती संधी मिळाल्यानंतर लॉकडाऊनचा दुसरा टप्पा होता दुसरी लाट आलेली होती काही गोष्टींचे निर्बंध होते पण काही निर्णय घेणे हे त्या ठिकाणी खूप अग्रक्रमाने त्याची नाही का आवश्यकता होती आणि लक्षात होतं की ज्यांनी आपल्याला तब्बल चौदा वर्ष पार्टी कार्यालय दिलं त्या गिर्या कुटुंबियांची कुचं होऊ नये म्हणून पार्टी कार्यालय बदललं पाहिजे कारण की पवार साहेबांवर त्यांचं इतकं प्रेम की त्या गुरु कुटुंबियांनी कधी एक रुपयाचं भाडं घेतलं नाही स्वतःचं सगळं संबंध बिल्डिंग ताब्यात दिली लाईट बिलसुद्धा स्वतः दिलं पाणी बिलसुद्धा स्वतः का भरलं पक्षाकडून एकही रुपये घेतला नाही त्याच्यामुळे खूप मोठा टास्क होता त्याच्यात लॉकडाऊन होता आणि आपण बरोबर त्या ठिकाणी बेचाळीस दिवसामध्ये नवीन कार्यालयाची जागा पाहिली ती अग्रीमेंट केलं आणि बरोबर बेचाळीस दिवशी त्याचं उद्घाटन सुद्धा त्या ठिकाणी केलं आणि आज ते कार्यालय दिमाखामध्ये मागची तब्बल चार वर्ष दोन महिने खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहे हे होत असताना मी मे मध्येच लगेच अध्यक्षपदाची संधी मिळाल्यानंतर कार्यकारिणीच्या संदर्भातली मांडणी सगळ्या एकूणच जे काही श्रेष्ठी आहेत जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्यासमोर मांडली जुलैमध्ये म्हणजे मे आणि जून ह्या कार्यकारिणीच्या मान्यतेला वेळ द्यावा लागला मान्य जयंत पाटील साहेबांनी तेव्हा प्रदेशाध्यक्ष म्हणून अंतिम मान्यता जुलै दोन हजार एकवीसला मला दिली आणि पहिली शहर कार्यकारिणी ही जुलै दोन हजार एकवीसला संपन्न झाली आज पन्नास सलग कार्यकारणी या ठिकाणी या ठिकाणी याडिकरन संपन्न होत आहेत मला या गोष्टीचा निश्चित आनंद राहील की या पन्नास कार्यकारिणीमध्ये एकही साहेब एकही महिना चुकला नाही एकही महिना म्हणजे मला आठवतं की दोन हजार बावीसला मला चेहरा पॅरालाइज झाला आणि त्यावेळेस मी बोलत असताना चेहरा वाकडा दिसायचा मग त्या ठिकाणी पाणी पाडायचं तोंडाल त्यावेळेस तो मास्क लावून पुढच्या कार्यकारणी केल्या त्यावेळेस सगळ्या सिनियर नेत्यांनी अंकुशांना असतील माळोतकरांना असतील सगळ्यांनीच आदेश दिला की जयदेवांना की प्रशांत नको फिरू आम्ही आमचं बघून घेऊ पण मी म्हणत तसं नाही तरी मी सुद्धा प्रकाश आप्पा रोज कार्यालयात येणं असेल किंवा त्या काळातली पण आंदोलनं झाली आणि तब्बल नका त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्या त्याच्यानंतरच्या बाकी काय अडचणी आल्या पण एकही कार्यकारणी आमच्याकडून चुकली नाही त्या काळामध्ये साहेब आम्ही या राज्यामध्ये किंवा या शहरामध्ये आतापर्यंत दोनशे सदतीस आंदोलन घेतली दोन आज म्हणजे आज सकाळी पण मी एक आंदोलन केलंय इकडे फातिमानगर चौकामध्ये ते सुद्धा आंदोलन म्हणजे पोलीस बंदोबस्ताचं संपन्न झालं या दोनशे सदतीस आंदोलनामध्ये याच्यामध्ये बहुसंख्य चेहरे हे कायम आंदोलनामध्ये आले ही खरी अर्थाने पक्षाची ताकद आहे असं मला या ठिकाणी सांगा असं वाटतंय याच्यामध्ये सोळा ठिकाणी आमच्यावर गुन्हे दाखल झाले पण त्या गुन्ह्यांना काय घाबरण्याचं काही कारण नाही कारण की साहेबांसाठी कुछ त्याच्यामुळं ते गुन्हे पुढे मागे कधीतरी सोडवले जातील पण मला हे हे मुद्दाम सांगण्याचं सा कारण की पन्नास कार्यकारणी सलगपणाने दोनशे सदतीस आंदोलनं सोळा गुन्हे दाखल याचा सगळ्यात जास्त साहेब आपल्याला मी नम्रपणाने जबाबदारी सांगू इच्छितो की या ठिकाणी याचा सगळ्यात जास्त फायदा कधी झाला जर पक्षाच्या कोणी तो अध्यक्ष असेल किंवा पक्षाचा कुठलाही पदाधिकारी असेल त्याच्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये संवाद असला तर ती ती गोष्ट कामाला येते ती सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठं कामाला आली तर मला अंकुश अण्णांना माहिती की अण्णांनी तिथं खोदाईपासून आपण त्या ऑफिसच्या संपर्क कार्यालयाच्या खोदाईपासून नका सुरुवात होतो कारण त्या ठिकाणी बरीच गडबड कामं करायची होती त्यामुळे त्या सगळं होत असताना कार्यकर्णी चुकल्या नाही किंवा आंदोलनं चुकली नाही पण माझी या निमित्ताने सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्ते अध्यक्षांना किंवा नेत्यांना या संदर्भामध्ये का विनंती राहील की साहेब आमच्या सगळ्या सलग कार्यकर्त्यांचा सगळ्यात जास्त फायदा आम्हाला कधी झाला तर तो, तो दिवस होता दोन जुलै दोन हजार तेवीस ज्या दिवशी या राज्यात काहीतरी गडबड झाली या शहरामध्ये त्याच्या अगोदरच्या सगळ्या बैठका किंवा आंदोलनं चालू होती त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आमच्यामध्ये संवाद चालू होता आणि दोन जुलैला संध्याकाळी अंकुश फोनवर मी आदरणीय साहेबांशी बोललो आणि प्रेसला लगेच सांगून टाकलं त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये संवाद असल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसातला पवारसाहेब कराडला निघाले तर ह्याच्यातली बहुसंख्य मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्याच्यामुळे नंतर आम्ही तर तिसऱ्या दिवशी राज्यातली पहिली कार्यकारिणी घेतली आणि हॉल तुडंब भरला होता आणि सगळे म्हणाले एक मुखाने की आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर त्याच्यामुळं आपण सुसंवाद साव, ठेवला कार्यकर्त्यांमध्ये आणि शहर संघटनेमध्ये जर या ठिकाणी एकमत राहिलं तर राजकारणात किती बिकट वेळ आली तरी त्याच्यावर मात करता येते असा माझा या निमित्ताने आत्तापर्यंतचा अनुभव असं मला या ठिकाणी वाटतं कदाचित हा अनुभव काही लोकांना इतर ठिकाणी पण आला असेल पण मला या प्रकर्षाने या दिवसामध्ये कारण की या शहरामध्ये देवेंद्र फडणवीस हे स्वतःला या शहराचे शिल्पकार म्हणतात पण मला असं वाटतं की ते कोणी जरी शिल्पकार असले तरी संघटना म्हणून त्यांच्या बरोबरीने त्यांचा पक्ष तर राज्यात आणि देशात सत्तेवर आहे तरी सुद्धा त्यांच्या बरोबरीने आपण संघटना म्हणून या ठिकाणी कार्यरत आहोत हे सुद्धा मी या ठिकाणी नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो पक्षाची साहेब आता निवडणूक म्हणून पूर्ण तयारी आहे या ठिकाणी आज मी सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने खाली एक लाईन अधोरेखित केली की म्हणजे आज दिवसभर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जे काही मेसेज करतात त्याच्यावर फार काही विश्वास नाही कारण की आपण जी पक्षाच्या वतीने केस लढवतो त्याच्यामध्ये अॅडव्होकेट अरविंद आवाड हे आपले दिल्लीतील नका त्या ठिकाणी वकील आहेत मी त्यांच्याशी बोलतो त्यांनी क्लिअर सांगितलं की निकाल आजचा जजमेंट असा आहे की एकतीस जानेवारीपूर्वी राज्यातली नगरपालिका महानगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्या निवडणुका घ्यायच्या त्याचा निकाल जाहीर करायचा बाप्पूसाहेब अशा प्रकारचा क्लिअर कट आदेश आहे त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी आ... कुठं चुकीच्या जा संदेशात जाऊ नये की एकतीस नंतर सुद्धा मुदतवाढ मिळणार आहे असं काही होणार नाही हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे साहेब पक्ष म्हणून पण आम्ही तयार आहोत आणि आघाडी म्हणून पण तयार आहोत या शहरामध्ये नव्याने जी रचना झाली त्याच्यामध्ये गेल्या वर्षी सतराला एकशे चौसष्ट जागा होत्या या लोकसंख्या वाढून गाव आतमध्ये येऊन सुद्धा फक्त एकच जागा वाढली आहे एकशे पासष्ट नगरसेवकांच्या जागा झाल्यात आणि एक्केचाळीस प्रभाग या ठिकाणी झालेले आहेत साधारणतः निवडणुका डिसेंबर दहा म्हणजे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दरम्यान होतील अशी आ, या ठिकाणी शक्यता आहे त्याच्यामुळं आज हे क्लिअर झालं की निवडणुका ह्या वेळेतच त्या ठिकाणी पार पडतील मी शहरातल्या तमाम नेत्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे आदरणीय सुप्रेताईंचं खूप बारीक लक्ष असतं मान्य सुप्रेताई दर आठवड्यातून या ठिकाणी शहर संघटनेच्या लोकांना भेटतात त्यांच्यावर कुठेतरी महानगरपालिका त्यांच्यावर कुठेतरी कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांची कामं मार्गी लावतात त्याचबरोबर मान्य सुप्रियाताईंबरोबर डॉक्टर अमोल कोल्हेसाहेब साहेब असतील माजी खासदार सौ वंदनाताई चव्हाण असतील त्याचबरोबर ज्येष्ठ नेते अंकुशांना काकडे जयदेवांना गायकवाड रवींद्रांना माळोतकर असतील त्याचबरोबर मान्य प्रकाशप्पा मस्के असतील ही मंडळी सातत्याने पक्ष कार्यालयात येणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं म्हणजे मला गणपतीमध्ये वगैरे तर बाकी ठिकाणी बघावं लागत नाही कारण की अंकुशांना सगळंच बघतात किंवा प्रदेशवाले प्रदेशचा माझा फोन करायची पण मला कधी गरज पडत नाही अंकुशांना सातत्याने त्या ठिकाणी संपर्कात असतात त्याच्यामुळं मी शंभर टक्के सांगेल की सा होता जे जे बर, या नेत्यांचं पाडबळ होतं म्हणून त्या ठिकाणी इथपर्यंत खूप छान प्रवास झाला आणि बाकीचे ते माझे संघटने त्याचे सहकार आहेत म्हणजे विशाल तांबे असेल त्याचबरोबर काका सावंत असतील उदय महाले असतील निलेशी निकप असतील ह्या सगळ्यांना पण मी त्या ठिकाणी म्हणजे मेरिटनी काय गुण देईल की बाबा म्हणजे पक्ष म्हणून काही गोष्टी व्यूहरचना करायच्या असते की ती मंडळी धावून येतात ज्यांनी निवडणुका लढवल्या जिंकले किंवा मध्ये गडबड झाली आहे तरी सुद्धा त्याच्यामध्ये मान्य बापूसाहेब पाठारे असतील माझ्या भगिनी अश्विनीताई कदम असतील सचिन नाका दोडके असतील यांनी सुद्धा हे सुद्धा चांगल्या पद्धतीने बॅकअप देतात त्यामुळे मला खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये वडगाव शेरी हडपसर विधानसभा खडक वासला पर्वती अगदी नाका त्या ठिकाणी शिवाजीनगर कोथरूड हे सगळे चांगले रिझल्ट देतील कसब्यामध्ये आणि कॅन्टोन्मेंटमध्ये काही जागा ह्या पूर्वी परंपरा म्हणजे वाटणीमध्ये ते व्यवस्थित बॅलन्स ठेवावं लागतील त्यामुळे हे सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी नम्रपणाने मी सांगू इच्छितो या सगळ्या गोष्टीमध्ये अण्णा म्हटले त्याप्रमाणे मी सगळ्या विधानसभा अध्यक्षांच्या माणसांना आभार मानेल पण ज्यांच्यावर सातत्याने मी जास्त जबाबदाऱ्या टाकल्या आंदोलन करायची तर झाशीच्या राणीचा पुतळा आंदोलन करायचं तर गुडलक चौक आंदोलन करायचं तर अलका चौक आंदोलन करायचं तर जिल्हाधिकारी कार्यालय त्याच्यामध्ये मी सगळ्यात जास्त कोणाला त्रास दिला असेल किंवा अगदी मिटिंग घ्यायच्या तर सावित्रीबाई फुले सभागृह गन्सपेट मिटिंग घ्यायची तर नेहरू आर्ट गॅलरी नेहरू सांस्कृतिक पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन घोले रोड याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणी जबाबदारी उचलल्या असेल तर ते माझे अगदी नका जवळचे खंदे नका सहकारी माजी नगरसेवक उदयजी महादेश शिवाजी नगर यांना मी नका चांगले गुण देईल कारण की प्रचंड यांचे आभार मानले त्याच्याचबरोबर काकासाहेब चव्हाण असतील त्यांनी पण ज्या मिटिंग लावल्या किंवा बाकीच्या गोष्टी आल्या कुठं नका बुथच्या ना काही याद्या द्यायच्यात याच्यामध्ये त्यांनी कायम नंबर एक मारला आहे हे सुद्धा या ठिकाणी नंबर वन सांगायचं आढळेल गणेश ललावडे असतील कसब्याचे कॅन्टेन्मेंटचे माझे दा शेखर दावडे असतील पर्वतीचे शशी तावडे असतील यांना सगळ्यांना मला त्या ठिकाणी गुण चांगले पैकीच्या पैकी गुण द्यावे लागतील कारण की यांनी सातत्याने त्या ते प्रकारचा सा परफॉर्मन्स दिलेला आहे त्याच्यामुळे आम्ही ताकदीशी लढू फक्त नका या ठिकाणी आघाडी किंवा महाविकास आघाडी याचा जो काही निर्णय असेल तो तो लवकर लवकर होतो त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये पक्ष म्हणून तर तयार आहोत पण शिवडी राज्य म्हणून काही पॉलिसी असेल मला या ठिकाणी नंबर सांगायचं वाटेल गेल्या निवडणुकीमध्ये साहेब विरोधकांमध्ये फार फरक नाही मागच्या निवडणुकीमध्ये या शहरामध्ये बीजेपीला साडे एकवीस लाख मतं मिळाली ला आपण एकत्र राष्ट्रवादी असताना आपल्याला पावणे तेरा लाख मतं मिळाली ला त्या ठिकाणी शिवसेना काही जरी वाटत असेल बाकीच्या ठिकाणी राज्यात किंवा या शहरात चर्चा करत असेल की शिवसेनेचा कडे नेताच नाही राहिला अमुक नाही राहिला तरी सुद्धा त्या शिवसेनेला आठ लाख तेरा हजार मिळाली काँग्रेसला सव्वा पाच लाख मते मिळाली आणि मनसेला पावणे चार लाख मते मिळाली ला त्याच्यामुळे आकडेवारी जर ही सगळी बेरेज केली तर बीजेपीचे दीडपट आहे म्हणजे बाकीच्या विरोधकांनी ह्या दोन हजार पंचवीसच्या सव्वीसच्या निवडणुकीत ठरवलं की, की नाका या का, का या ठिकाणी सचिनान्ना तावरे की आपण पुण्याचं काही कमी जास्त झालं तरी चालेल पण बीजेपीला पराभूत करायचं ज्या बीजेपीने या शहराचं वाटोळ केलंय तर त्या ठिकाणी आपण शंभर टक्के नका त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्ग घेऊ शकतो ही परिस्थितीचं कारण आहे साहेब की आज सगळ्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत काय बातम्या आल्या आहेत जगामध्ये दोनशे तेवीस देश आहेत जगामध्ये दोनशे तेवीस देशांमध्ये हजारो शहर आहेत या हजारो शहरामध्ये पुणे शहराला पाचवा क्रमांक मिळाला कशामध्ये मिळाला आहे चांगल्यासाठी नाही मिळाला पुढचं ऐका जगातली सगळ्यात जास्त वाहतूक कोंडी कुठं आहे तर ती पुणे शहरात आहे जगात हा जगात जगातली महत्वाची शहर साधारणतः बावीस तेवीस हजार असतील त्या शहरांमध्ये पाचवा क्रमांक पुणे शहराला मिळाला आहे जे पुण्याचे नवीन शिल्पकार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आपण बोट पाहतो ना नवीन पुण्याचे नवीन शिल्पकार त्याचबरोबर या शहराचे भाग्य विधाते मान्य अजितदा ह्या दोघांचे पुढे या शहरात जास्त लागतात आणि त्या शहराचा पाचवा क्रमांक हा जागतिक पातळी आला आहे ही फार काय अभिमानाची बाब नाही त्यामुळे ह्यावर पुणेकरांना जाऊन सांगणार आहोत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगू बोर्ड लावू बॅनर लावू पण ला तुमचे सुद्धा कार्यकर्ते म्हणून किंवा इच्छुक म्हणून ह्या सगळ्या तुमची नैतिक जबाबदारी कारण की पुणेकरांना कळू द्या की आपला हा सगळ्यात घाणेरडा नंबर कशामुळे मिळालाय त्याचं क्रेडिट महायुतीला किंवा भाजपला देवेंद्र फडणवीसांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलीकडची जी आहे त्यांना आहे त्याच्यामुळे हे आपण सांगितलं पाहिजे त्याचबरोबर आज साहेब शहर पाण्याखाली बुडाले रिव्हरफ्रंटचा विषय आहे रिव्हरफ्रंटमुळे बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी पाण्याची ना काही एकूणच तुमण्याची प्रक्रिया खास करून कसबा विधानसभा असेल शिवाजीनगर असेल आणि हडपसर विधानसभा या मतदारसंघाला आणि काही प्रमाणात खडकवासला असला मतदारसंघ याच्यामध्ये फटका बसलेला आहे त्याच्यामुळं या रिव्हरफ्रंटच्या संदर्भामध्ये हे सुद्धा भाजपने आणलेलं भूत आहे याचा या ठिकाणी आपण पुणेकरांना आज निश्चित संदेश द्यावा मला एक आपल्याला नंबर सांगा सर ब्रिटिशांपासून नाही का त्या म्हणजे या राज्यातलं एक महान राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे पहिलं धरण बांधलं ते खडकवासला धरण आपल्या या शहरामध्ये या रा, या जिल्ह्यासाठी शेवटचं धरण बांधलं ते एकाच माणसाने बांधलं तत्कालीन मुख्यमंत्री मान्य शरदरावजी पवार साहेब त्याच्यानंतर एकही धरण झालेलं नाही पण हे मी मुद्दाम का सांगतोय साहेबांनी प्लॅनपूर्वक या शहरामध्ये एक किंवा दीड एफ एस आय नुसार पुढे निवडून बिल्डिंग होतील म्हणून शेवटचं धरण बांधलं साहेब वरसगावपर्यंत थांबू शकले असते पण साहेबांच्या लक्षात की शहर वाढत आहे आणि साहेबांनी हट्टपूर्वक त्या ठिकाणी टेमघर बांधलं त्याच्यामुळे आज शहराला काहीतरी दिलं असं आहे मी हे का, का सांगतोय त्याच्यामागचं सा कारण आहे मी असेल अंकुशांना असेल सचिन दोडके असतील अश्विनीताई असतील किंवा बापूसाहेब पठारे असतील आम्ही या ठिकाणी राजकारणात काही जरी होत असलं तरी आम्ही शहर सोडणार नाही पण साहेब आज मला आपल्याला ठिकाणी सांगायचं वाटेल की एक गंभीर परिस्थिती या शहरावर येणार आहे पूर्वीचा एक व्यवसाय दीड पर्यंत जात होता आज या शहरात जी नका विकास काम ज्या बिल्डिंगचे नका बांधकामं चालू आहेत ते लूट सके तो लुटलो या ऑफरप्रमाणे आज पुण्यात दोन तीन पाच सात नऊ एफ एस आय नुसार आता बांधकामं चालू आहेत म्हणजे बिल्डिंग प्रभात रोडला जिथं जागेवरच रस्ता चौदा पंधरा फुटाचा आहे तिथं आता बावीस मजली बिल्डिंग होत आहेत जिथं एका एक प्रभात रोडला जी काय एकदम हलकी फुलकी सुखी कुटुंबातील घर का मंडळी राहायची दोन किंवा तीन लोकांचा एक बंगल्याच्या जागी आता तीनशे फ्लॅट चारशे फ्लॅट होत आहेत म्हणजे एका बिल्डिंगमध्ये आता बाराशे बाराशे लोक येणार आहेत त्याच्यामुळे कदाचित माझं मग मी याच्यामध्ये या क्षेत्रातला एक जाणकार म्हणून सांगू इच्छितो दोन हजार तीस किंवा बत्तीसला अशी वेळ येईल की पुणेकर तो कुठल्याही जाती धर्माचा असू तो जुना पुणेकर असो असू की नवीन आलेला पुणेकर असेल हा म्हणून मला या शहरात राहायचं नाही कारण लोक मुंगीच्या पावण्यांचालतात त्याच्यामुळं ह्या राजकारण्यांनी ह्या आताच्या सत्ताधाऱ्यांनी जे वाटोळं केलं या शहराचं त्यांना मन वाटेल असं जसं एफ एसआय वाटलाय त्याच्यावर कुठेतरी निर्बंध येण्याकरता या शहरामध्ये सत्ता बदल होणं गरजेचं आहे हे मला या ठिकाणी आपल्याला नंबर सांगायचं सांगायचंय हे होत असताना साहेब आज त्या दीड एपीसीचा नऊ एपैसा होण्याचं आम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण आहे कारण की शेवटी बिल्डर पैसे कमवतात पण ते बिल्डर कुणासाठी पैसे कमवतात ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तपासायला पाहिजेत आणि त्या पुणेकरांच्या समोर गेल्या पाहिजेत म्हणून हा मुद्दा मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगितला सर सा, कार्यकर्त्यांचा सा, उत्तम संच पुणे शहरामध्ये आहे याकरता मी माझ्या सगळ्या ज्येष्ठांना त्यांनी दिलेलं मार्गदर्शन त्यांच्या त्यांनी दिलेला पाठबळा करता त्यांचे मनापासून आभार मानतो आंदोलना मला आंदोलनाला या शहरातला कुठलाही कार्यकर्ता घाबरत नाही त्याला कुठं परदेशात जायचं असेल नसेल तरी तो म्हणतो की एका दुसरा सांगतो की प्रशांतदा तुमच्यामुळं आम्ही केस अंगावर घेतली जरा बघून घ्या ते त्याच्याबद्दल काय माझी तक्रार नाही कारण की खरंच विचार त्यांनी काही मागचा पुढचा नाही विचार करता काही लोकांनी दोन दोन दिवस येरोडा जेलमध्ये काढले त्याच्याबद्दल मी पक्षाला काही नाही मी मी ते सगळे सर्वस्व माझ्या अंगावर घेतो कारण की तुम्ही फक्त आणि फक्त साहेबांच्या प्रेमापोटी केले त्यामुळे तुमच्या रुग्णामध्ये मी कायम राहील हा माझा या ठिकाणी शब्द आहे साहेब आता अलीकडच्या काळात खूप मोठ्या नेत्यांना या ठिकाणी गलीबोळात फिरावं लागतंय त्याचं कारण असं आहे की आपल्या पक्षाचं असणारे मी परवाही नका नाशिकमध्ये सांगितलं की जे शरद पवार साहेब एकोणीसशे सदुसष्ट सालापासून या ठिकाणी या सगळ्या सभागृहांमध्ये आहेत त्यांचा करिश्मा कालही होता आजही उद्या सुद्धा राहील त्याचंच उत्तम उदाहरण की हडपसरमध्ये आदरणीय पवारसाहेबांनी मला संधी दिली एक लाख सत्तावीस हजार मिळाली आणि ती मिळाली असताना सुद्धा आज या ठिकाणी मी जरी पराभूत झालो असं अगदी सात हजार मतांनी तरी आता उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा गल्लीबोळात फिरावं लागतंय कारण की त्यांचा लोकप्रतिनिधी तिथं कमी पडतोय लोकप्रतिनिधीनी कामं केली नाहीत त्याच्यामुळे उद्याची महापालिका डोळ्यासमोर ठेवून त्यांना फिरावं लागतंय याच्यातच सगळ्यात गमक आहे त्याचबरोबर हे सगळं होत असताना मी बाकीच्याही सगळ्या लोकांना जाता जाता धन्यवाद देईल आमचं कार्यालयीन सचिव त्या ठिकाणी संजय गाडे असेल आमचं फहीम शेख असेल रोहन पायगुडे असेल खूप सारी नाव रमी सय्यद असेल मी सगळ्यांना नाराज करणार कारण की खूप सारी नावं आहेत पण या सगळ्यांचे मनापासून आभार मानेल की यांनी सुद्धा आमचं राजेंद्र जांभळे असेल यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी हे सगळं सांभाळलं त्याच्यामुळं इथपर्यंत नका प्रवास झाला हे होता होता या ठिकाणी मी नम्रपणाने सांगू इच्छितो की याच्यामध्ये कुठला कमेंट बना नाही कुठल्या डोक्यात हवा नाही शेवटचा मुद्दा तो असाच आहे की साहेब एकाच दिवशी अठ्ठावीस महानगरपालिकेच्या निवडणुका या राज्यामध्ये होणार आहेत म्हणजे पुणे मुंबई नवी मुंबई ठाणे त्याच्यापासून सोलापूर कोल्हापूर अमरावती नांदेड सगळ्याच होतील पण मी एक नक्की आपल्याला सांगेल आणि हे ह्या सगळ्या ही जी मोठी टीम आहे ही सगळी ह्या सगळ्यांच्या म्हणजे अंकुश अण्णांपासून प्रकाश अप्पांपासून रवींद्र अण्णांपासून त्याचबरोबर जयदेव अण्णांपासून सगळेच अशोक बाप्पू पवारांचा सा आता साहेब आठ नगरसेवक आता त्यांच्याशी संबंध येतील बापूसाहेब पटारे आणि बापू पवारांचं कॉम्बिनेशन असं आहे की ज्याच्यामध्ये आठ नगरसेवक मिळणार त्याच्यामुळे कमल आणि ढोले पाटील असतील या सगळ्यांच्या आणि नमस्कार टीआरएस डेव्हलपर्स मध्ये आपण सर्वांचे सहर्ष असे स्वागत बारामती सुपे सारख्या विकसित प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉट ला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्लोट ला स्वतंत्र प्रत्येक तार कंपाउंड आणि गेट व त्याच सोबत लाइट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बर का तर मग आजच स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा